दीपोत्सवाला
संग्रामे संग्रामे सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्राह्मे नमः. सर्वपूजनं च करिष्यामि. हर ओम वीरभद्रावतारे रामश्रीमागे कृष्णावतारे श्री महा करिष्यामि. हर
या ठिकाणी आपण उपस्थित राहायचं आहे. आजचे प्रमुख पाहुणे आहेत सर्वश्री किरण गाडवे, सर्वश्री गजानन गणपती इम्रान कलावंत, सर्वश्री योगेश पाटील. आहे. आपल्या शुभहस्ते मंदिरातील दिवे, मंदिराच्या परिसरातील दिवे आपण लावायचे.
जय वंदे सुधारेश्वरं शंभू सर्व पापप्रणाशकं सह्याद्रिभूषणं त्रैलोक्य समुदायिके सबलीकान भीतये सच्चिदानंद रूपाय ब्रह्म दीपक ज्योति सदाशिव दीप आयुधं त्रिजन्म पाप संसार मेकम शिवार्पणं बेलपत्रं धारयामि. ओम दीपदेवता नमः. दीपदेवताय पूजनं च करिष्यामि. यजमानस्य कुटुम्बस्य सहपरिवारस्य समस्तपूजनासं दीपदेवताय पूजनं च करिष्यामि. ओम सदो जातं प्रपद्यामि सदो जाताय नमो नमः. भवे भवे नाति भवे भवस्सं भवद्भवाय नमः. ओम वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमो श्रेष्ठ विक्राय नमः. श्री समस्तपूजनासं दीपदेवताभ्ये नमो नमः. दीपदेवताय.
ते प्रज्वलित करायचे आहेत. आदरणीय तुळशीवास परिसरामध्ये होणार आहे याची भाविकांनी नोंद घ्यावी.
देव जय मंगल मूर्ती. पावन केले जगाला कंठ नाम झाला योगी म्हणून पूजते.
त्रिपुरा कॉलनी येथे फटाक्यांची आतषबाजी, फटाक्यांची आतषबाजी करण्यासाठी फरसन कॉलनीची आतषबाजी अं, पाहतोय आपण. इचलकरंजी.
या परिसरात अतिशय सुंदर, अतिशय सुंदर अशी ही फटाक्यांची आतषबाजी या ठिकाणी सुरू आहे. एक, दोन आणि हा आणखी एक धबधबा आपण पाहतोय. पावसात त्याच्यामध्ये कुठेही आगीची दुर्घटना होणार नाही याची
हा, इकडे बघा समोर, समोर बघा इकडे प्रशांत समोर. एक मिनिट थांबा. ओके.
कार्यक्रम जर असा तर त्यासाठी मागे थोडी शक्ती असते तर राबावं लागतंय. काही सन्मान या ठिकाणी आम्ही घेतोय.
तुम्ही दोघेही राहा. इकडे या, इकडे या, इकडे या.
सुलतानपुरी वहिनी यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. हो हो
जसं की आमच्या घरात काहीतरी कार्यक्रम असला तरी स्वामीजी लहानपणापासून, आमच्या पप्पांच्या लहानपणापासून हे इथं आहेत आणि त्यांची इच्छा होती की मी इथं यावं. आणि खरंच म्हणजे खूप वर्षापासून हे मंदिर आहे, त्यांनी दरवर्षी प्रमाणावर दरवर्षी काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करतात आणि आमच्यासारख्या पिढीला सुद्धा खूप मोटिवेशन मिळतं की काहीतरी आपण अ, देवाच्या बाबतीत म्हणा किंवा अ, कसं आपण आपल्या अ, भक्तीला पण पुढे घेऊन जाऊ शकतो, हे आम्हाला मोटिवेशन मिळतंय. आणि असंच तुम्ही कार्यक्रम सगळ्यांनी करत राहा आणि आम्हाला आमच्या पिढीला खूप प्रोत्साहन द्यावं अशी माझी इच्छा आहे. Thank you.
आपण थोड्या वेळासाठी इथं थांबायचं आहे.
इकडे की असं. हो, या की, सगळ्यांची नाव घेता येणार नाही. अं, मध्ये तर या.
एक फोटो सेशन घ्यायचं आपल्याला. सर्वांनी या. शिवमंदिर कमिटीचे सर्व संचालक, सर्व संचालक, शिवपुत्रांना या. आपण शिरीष या, प्रत्येकाचे नावं घ्यायला लागू नयेत. आपण या फोटोसाठी या या.
एक एक मिनिट थांबा. वीरशैव उत्कर्ष मंडळ संचलित शिवमंदिर कमिटीच्या वतीने गेली पस्तीस वर्षे या इचलकरंजी शहरामध्ये या शिवमंदिरच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम म्हणून आपण इथं दीपोत्सव साजरा करतोय. हा दीपोत्सव साजरा करत असताना आम्हाला विशेष आनंद होतोय आणि हा आनंद होत असताना ह्या वीरशैव उत्कर्ष मंडळानं आणि शिवमंदिरनं की सर्व जाती धर्मासाठी हे मंदिर खुलं केलेलं आहे आणि त्याची आपल्याला आता इथं प्रचिती आली असेल, कारण आपण हे मंदिर स्थापन करत असताना लिंगायत समाजाचं जरी हे मंदिर असलं तर तुम्हा सर्वांचं हे मंदिर आहे आणि याचा खरोखर विशेष करून अभिमान अध्यक्ष या नात्यानं मला होतोय. आज या कार्यक्रमासाठी बरेच मान्यवर आले होते, पण त्या मान्यवरामध्ये इम्रान कलावंतसारखा एक मुस्लिम समाजातला सुद्धा कार्यकर्ता ह्या मंदिर परिसरामध्ये येऊन दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल आम्हाला विशेष आनंद आहे. आणि अशाच पद्धतीचं वातावरण या इचलकरंजी शहराबरोबर आपल्या सर्व जाती धर्माने एकत्र येऊन एक चांगल्या पद्धतीचा संदेश देण्याचं काम हे यापुढं के- करण्याची गरज आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आणि तोच मुद्दा घेऊन आम्ही गेली अनेक वर्षे या इचलकरंजी शहरामध्ये विश्वोत्कर्ष मंडळाच्या माध्यमातून शिवमंदिर कमिटीच्या वतीनं आम्ही करत आलेलो आहे. आपल्या सर्वांचे आशीर्वाद असेच आपणाने आमच्या शिवमंदिरावर राहावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आणि या दीपोत्सव कार्यक्रमाच्या वतीनं की आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये उजेड होवो आणि आपणाने सुखशांती आणि समृद्धी लावो अशा पद्धतीची विनंती मी शिवाला करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन मी दोन शब्द संपवतो.
मंदिरची उभारणी करण्याचा संकल्प आमच्या समाजाचे माननीय श्री अशोकराव मुरदंडे यांनी कल्पना मांडली आणि त्याला धरून समाजातील सर्व दानशूर अधिक इतर समाजातील सर्वांनी मिळून या मंदिरका मदत मंदिरकरता मदत करून हे मंदिरची उभारणी करण्यात आली. मंदिरची उभारणी झाल्यानंतर वेगवेगळ्या श्रावण असू दे, महाशिवरात्र असू दे, त्रिपुरी पौर्णिमा असू दे, त्यावेळेला वेगवेगळे कार्यक्रम इथं होतात. हे करत असताना एक सामाजिक बांधिलकी, सर्वसमावेशक म्हणजे सर्व समाजातील लोक या मंदिरकरता येतात. मग त्यात गुजराती आले, मारवाडी आले, लिंगायत आले, मराठा आले, सर्व धर्माचे लोक या मंदिरला भेट देतात. आत्ता सुशांतनं सांगितलं त्याप्रमाणे काही मुस्लिम बांधवसुद्धा या मंदिरला आवर्जून येणारे आहेत, त्याचा आम्हाला अभिमान आहे. आजही आम्ही त्रिपुरी पौर्णिमेच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात दीपोत्सवाचा कार्यक्रम साजरा केलेला आहे. यासाठी सर्वांनी चांगल्या पद्धतीनं या मंदिरला मदत केलेली आहे. त्यातूनच आजचा हा दीपोत्सवचा अधिक अति फटाक्याच्या आतिषबाजीचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे झाला. हरि ओम नमः शिवाय.